नमस्कार मित्रांनो, एक मुंबईची शान आणि एक पुण्याची शान. मित्रांनो, मथुर आणि बकासूर प्रेमींमध्ये जी एक इच्छा होती की एकदा तरी मथुर आणि बकासूर एकत्र पलावे, तर मित्रांनो ही इच्छा लवकरच पूर्ण होईल. आणि राहुलभाई पाटील यांनी सुद्धा एक शब्द दिला होता, शंभर नाही दोनशे टक्के ही जोडी तुम्हाला पलताना दिसेल. तर मित्रांनो ही जोडी आता लवकरच पलताना दिसणार आहे. कधी आणि कुठे आणि मथुर किती वेळ घाटावर असणार, मुंबईला कधी येणार, हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करतो. मित्रांनो, प्रेक्षकांच्या मनातली जोडी म्हणजे मथुर आणि बकासूर. ही जोडी कधी पळणार? तर मित्रांनो येत्या दहा दिवसातच तीन एप्रिलला तीन एप्रिलला शिरंबे मैदानात ही जोडी मित्रांनो पळण्याची शक्यता आहे. मी शक्यता ह्यासाठी म्हणतो की ह्या दहा दिवसात एखाद्या वेळी नियोजन चेंजसुद्धा होऊ शकतो. पण मित्रांनो तीन तारखेला ही जोडी पळणार हे सध्या तरी ठरलेलं आहे. बकासूर आणि मथुर ही जोडी तीन एप्रिलला शंभर टक्के पलताना दिसणार आहे. आणि दुसरा प्रश्न म्हणजे आपला भारत केसरी मथुर किती वेळ घाटावर राहणार आहे, कधी मुंबईला येणार आहे, याचं मी उत्तर देतो. मित्रांनो एकोणीस मार्चला घाटावर मथुर आलेला आहे. एकोणीस मार्चपासून अजूनपर्यंत मथुर घाटावरच आहे. तर मित्रांनो मला मिळालेल्या माहितीनुसार मथुर एक महिना घाटावर असणार आहे, म्हणजेच पंधरा ते वीस एप्रिलपर्यंत घाटावरच असणार आहे. त्याचं कारण मी या व्हिडिओत सांगू शकत नाही, तुम्ही समजून घ्या. तर मित्रांनो एक महिन्यानंतर मुंबईला नक्कीच आपला मथुर बिंजोडच्या मैदानात दिसेल आणि कमबॅक करताना दिसणार आहे. असो तोपर्यंत आपला मथुर तीन फेरीच्या मैदानात नक्कीच घाट गाजवेल. तीन एप्रिलला मित्रांनो तीन एप्रिलला शिरंबेला बकासूर आणि मथुर ही जोडी दिसणार आहे. त्यानंतर इतरही टॉप पैरे दिसतील. सर्जा असो सुंदर हे सुद्धा मथुरच्या सोबत नक्कीच दिसतील. जरी मित्रांनो अपडेट आवडले असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.